नमस्कार, जय शंकर. कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? आज नेहाच्या रेसिपीमध्ये आणि नेहाच्या किचनमध्ये छान असे मस्त धपाटे भेटणार आहेत. धपाटे <laughs> तसे धपाटे नाही हा, असे खरोखरचे धपाटे खायला भेटणार आहेत. तर मी बनवत आहे, धपाटे बनवत आहेत, खूप छान आणि खूप असे टेस्टी. तुमचे मुलं आवडीनं खातील, मुलांसाठी तर खूप छान आहे, पौष्टिक असतं ते, बरोबर आहे का नाही? तर बघूया, कारण मी ऑलरेडी सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मी ह्याच्यामध्ये काय काय टाकलं ते पण तुम्हाला सांगते. 10-15 मिनिटाची सोपी आणि साध्या पद्धतीनं रेसिपी आहे ती, तुम्ही नक्की बघा, ट्राय करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगत जावा. कारण आता काय झाले, मुलगी माझी गेली मैत्रिणीकडे तिकडे, त्याच्यामुळे कॅमेरा पकडायला कोणी नाही, त्यामुळे मी ऑलरेडी सगळं टाकलेलं आहे आणि मी ह्याच्यात काय काय टाकलं आहे, किती टाकलं आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला पण धपाटे बनवायचे असेल तर तुम्हाला पण सोपं जाईल ना ते. तर चला मी सांगते तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे ते. तर पहिलं तर बघा, मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले, 1 वाटी ज्वारीचं पीठ, त्याच्यानंतर 1 वाटी बेसन आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर तीळ टाकलेले आहेत, चवीनुसार मीठ, हळद आणि ही पेस्ट जी आहे ह्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, ओवा आणि जिरं ह्याची पेस्ट आहे. हे सगळं टाकलेलं आहे आणि थोडंसं धने पण टाकलेले आहेत कुटून. तर आपल्याला ना हे पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे आणि मळल्यानंतर ना कसं दिसतं ते पण तुम्हाला दाखवते. चला, आणि हे पाणी आहे त्याचं पेस्टचं, ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आता मी तांदळाचं पीठ का टाकले हे पण सांगते तुम्हाला, कारण तांदळाच्या पिठानं थोडंसं छान लागतं, एकदम क्रिस्पी क्रिस्पी लागतं. तर चला मी आता मळून घेते. मळताना तर काही दाखवता येत नाही, मळून झाल्यानंतर ना तुम्ही बघू शकता. तर बघा अशा प्रकारे मळून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी तीळ पण टाकलेले आहेत बरं का, मी अगोदर सांगितले का नाही माहीत नाही, पण मी आत्ता सांगते, ह्याच्यामध्ये तीळ टाकलेला आहे आणि थोडंसं खाऊन पण बघितलं, एकदम टेस्टी झालेलं आहे, लागत आहे. आता फक्त आपल्याला धपाटे बनवायचे आहेत आणि मी धपाटे कसे बनवते ते पण तुम्हाला दाखवते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ठीक आहे. चला घेऊया आपण आता धपाटे करायला. चला पोरीला बोलवलं आता, कारण म्हटलं धपाटे बनवताना दाखवायला नको का. तर आता बघा मी असं एक गमजा घेतलेला आहे, त्याच्यावरती पाणी टाकायचं आणि जेवढं तुम्हाला जाड, मध्यम, पातळ धपाटा बनवायचा असेल त्या पद्धतीनं तुम्ही ते पीठ घ्यायचं. आणि कसं आहे, हाताला असं चिटकतं ना ते, तर मग थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि करायचं. आता गॅस पण चालू केला आहे, तवा पण ठेवलेला आहे आपण. हा आता घेऊया करून छान असं मस्त गोल गोल धपाटं.
धपाटा देऊ का तुला? धपाटा खायला ग.
मी पण तेच म्हणलं मगाशी, धपाटा खायचा का नेहाच्या रेसिपीमध्ये. <laughs>
तर असे सगळे आता बनवून घेऊ आपण.
हां.
ह्याच्यात काय करायचं?
काय नाही, आता हे टाकायचं.
त्याच्यात गोल गोल काय तर करते ती गोल मध्ये.
हो, करते की, करायचंय की. अगोदर हे तर करून देते ना.
मला पण येतं धपाटा करायला.
हो का?
धपाटा द्यायला पण येतं, करायला पण येतं.
बर बर.
हां, असं.
असं असं.
पाच करायचं.
असं. तर आपण आता ह्याच्यामध्ये तेल टाकूया.
अयो.
आता साईडला सरका तू थोडंसं. वाव,
you हवा you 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 you.
मस्त हा.
उलटे डबल उलट केलं असं.
नाही, परत पाणी टाकायचं. आता हे टाकलेलं आहे ना, तर आपण काय करू, थोडंसं तेल टाकलेलं आहे तरी ते असं त्याच्यामध्ये तेल सोडूया, म्हणजे हे चिपकणार नाही खाली.
होलामध्ये. अगं.
हे असं. त्याच्यानंतर ना 1-2 मिनिटांनी आपण ह्याला पलटी मारू. तर बघा किती छान दिसायला लागलाय. ह्याला आणखीन आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय बरं का. आता ह्याला तेलाची काही गरज नाही लागत आहे. तर मस्त ह्याला असं लालसर होईपर्यंत भाजून घेऊ आणि असेच धपाटे आपल्याला सगळे करून घ्यायचे आहेत.
एवढे.
हां, आता इथे एक बनवून ठेवलंय. आता हे झालं की हे लगेच त्याच्यामध्ये टाकायचं. तर चला बनवून घेतो आणि झाल्यानंतर ना दाखवतो.
झालं का नाही तर धपाट?
धपाटे झाले, धपाटा मारून झाला, खाऊन झाला. पोरीनं गरम गरम धपाटे केले तर लगेच खाऊन घेतले. मला सांगितलं पण नाही कशी टेस्ट काय आहे. हां,
चांगलं होतं, चांगलं होतं.
खायचं खायचं खायचं.
अये.
तर मैत्रिणींनो, छान अशी टेस्ट आहे धपाट्याची आणि खूप टेस्टी झालेला आहे आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळं तर खूप छान झालेला आहे धपाटा. तर तुम्हाला नेहाच्या रेसिपीमध्ये आजची धपाट्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुला आवडला का?
हां.
किती खाल्ले?
2.
काही खरं नाही. <laughs> बघा, हिने 2 खाल्ले म्हणजे तुमचे पण लेकरं खाणार 100%, बरोबर आहे? चला, पुढची रेसिपी बघायची असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Tata, bye bye.